येशू सांगत आहे, येशूने एवढं आम्हाला भरपूर काही दिलं आणि आम्हाला येशू ख्रिस्ताबद्दल थोडं सुद्धा आत्मीयता नाही, प्रेम नाही, ख्रिस्ताला वेळ नाही, आम्ही आमच्या जीवनामध्ये भटकतो, पळतो. प्रियानो, खरंच सांगतो, अंतःकरणापासून व्यथित होऊन सांगत आहे, तुम्ही पूर्णपणे खऱ्या ख्रिस्ताला ओळखा. तो खरा पूर्णपणे तुम्हाला प्रेम करणारा देव आहे. त्याच्या प्रेमाने भरा आणि पूर्णपणे जीवनामध्ये परिवर्तन करा, तेव्हाच तुमच्या जीवनामध्ये आशीर्वाद होणार आहे. नाही तुम्ही किती जीवनभर आवश्यक म्हणा, पण तिथे आशीर्वाद टिकणार नाही. त्यामुळे येशू काय सांगत आहे, असे लोक मला नकोय. जो कोणी नांगराला हात घालतो आणि परत फिरतो, मला ह्या व्यक्तीचा नको. त्यामुळे आम्ही नांगराला हात घालण्यामध्ये अनेक देवाने दिलेल्या गोष्टीकडे वळतो, पण देवाच्या पासून लांब पडतो. असे व्यक्ती मला नको आहे. आता लुकाचं शुभवार्ता अध्याय नऊ वचन बासष्ट मध्ये सांगितलेलं आहे. अशा व्यक्तीबद्दल देव सांगत आहे, असा व्यक्ती माझ्या काही कामाचा नाही. देवाच्या मतलबासाठी स्वतःच्या देव स्वतःच्या मतलबासाठी देवाकडे वळतो आणि देव हा हा
येशूने त्याला म्हटले, जो कोणी नांगराला हात घातल्यावर मागे पाहतो तो देवाच्या राज्यास उपयोगी नाही.
हा हा स्पष्ट रीतीने देव सांगत आहे. तर प्रिय बंधूंनो, आपल्याला देव एवढी वारंवार संधी देतो आहे, मतलबासाठी देवाला वापरू नका, तर देवाच्या गौरवासाठी देवाला वापरा. देवाने एवढं काही जे दिलं ते सर्व देवा तुझे आभार मानण्यासाठी वापरा. अशा रीतीने जेव्हा तुम्ही प्रार्थनेमध्ये राहणार ना, तुमच्या प्रार्थनेमध्ये एक वेगळं बळ येणार आहे. कारण ख्रिस्त तुम्हाला पाठिंबा होईल, ख्रिस्त तुम्हाला मदत करणार आहे, तो तुमच्यापासून लांब नाही. अनेक वेळा आम्हाला म्हणतो मला काही जमणार नाही, पण ख्रिस्त जर तुझ्या बरोबर असेल ना, तुझ्या जीवनामध्ये काही असू दे, पण तू बोलणार. पण कोण तुझ्या बरोबर आहे? येशू ख्रिस्त तुझ्या बरोबर आहे. परत लुकामध्ये जाऊया, एकवीस वचन पंधरा मध्ये सांगितलेलं आहे, तुझ्या बोलण्यामध्ये तू कधीच कमतरता पडणार नाही, तर तुझ्या वाचे बचणारा बोलणारा कोण आहे? तुझा समर्थक एकही तुझ्या विरुद्ध बोलणार नाही, तर तू बोलणार आहे ख्रिस्ताला धरून बोलणार आहे. वाचा.
कारण मी तुम्हाला अशी वाचा व बुद्धी देईन की
हा, मी तुम्हाला अशी वाचा आणि बुद्धी देईन.
तिला अडवण्यास किंवा तिच्या विरुद्ध बोलण्यास तुमचे कोणीही विरोधक समर्थ होणार नाही.
हा, तू बोल. ख्रिस्त सांगत आहे, तुझे कोणी विरोधक तुझ्या बाजूने उभा राहणार नाही, मी तुला वाचा आणि बुद्धी देणार आहे. पण आम्ही बोलत नाही, त्यामुळे ख्रिस्त म्हणतो दुःख होतोय ख्रिस्ताला. बोलायला पाहिजे ख्रिस्तामध्ये प्रेम. प्रत्येकाला देवाने घडवलेले एक येशूचं प्रिय म्हणून. कशासाठी? देवाची सुवार्ता गाजवण्यासाठी. ब्रदरने ते सांगितलं, सर्व जगाला सृष्टीला सुवार्ता द्या. पण सुवार्ता आम्ही थांबवतो, फक्त आमची आमच्या कुटुंबामध्ये सुद्धा सुवार्ता घडत नाही. त्यामुळे आम्ही आमच्या जीवनामध्ये सुवार्ता करणं फार गरजेचं आहे. अन्यथा आमचे काय होतं, हळूहळू मिळणारा आशीर्वाद हळूहळू लुप्त होतो आणि आम्ही पूर्ण त्याच्यात पडतो. जसं ब्रदरने सांगितलं काय, तो सैतान येऊन आपल्यामध्ये कब्जा करतो, आपलं वचन वाचू शकत नाही, प्रार्थना करायला कंटाळा येतो, सगळं काय येशूपासून लांब जाऊन मिस्साला जायला कंटाळा येतो. हे सगळं हळूहळू होणार आहे जेव्हा खऱ्या येशूकडे वळला नाही तर.
त्यामुळे प्रियबंधू, खऱ्या ख्रिस्ताला ओळखून प्रार्थनेला महत्व द्या. पवित्र मिस्सा, पवित्र वचन आणि पवित्र माळ हे तीन जर कुटुंबामध्ये झाली ना, ते कुटुंब आशीर्वादितच होणार. पण त्या प्रत्येकामध्ये ख्रिस्त आहे, ख्रिस्ताचा आत्मा तिथे आहे. त्यामुळे आपल्या प्रार्थनेला ह्या गोष्टीद्वारे जोडा आणि बघा तुमच्या जीवनामध्ये काय करणार आहे, पवित्र आत्मा येणार आहे.